गुड इव्हनिंग सर्वांना, आपलं OO अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज जिल्हा न्यायालय कोर्ट निकाल भरती 2023-24चा रिझल्ट लागलेला आहे. त्या निकालाविषयी आपण माहिती घेणार आहोत. कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे ते 1:7चा रेशो घेतलेला आहे स्किल टेस्ट संदर्भात. नंतर एक स्किल टेस्टमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार आहे. 1:3चा रेशो घेण्यात येणार आहे. एका जागेसाठी 3 विद्यार्थी क्वालिफाय असणार आहेत. ठीक आहे, आपण पाहूया. फर्स्ट अकोला जिल्ह्याच्या विषयी माहिती पाहूया, कोणते विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट अकोला फर्स्ट विद्यार्थी आहेत रामकुमार अरुण सोनटक्के, यांना 37.88% मार्क मिळाले. नॉर्मलायझेशन नंतर 40 पैकी 37 मार्क मिळालेले आहे. ठीक आहे, तो आपली 40 मार्काला परीक्षा आलेली आहे. नंतर 40 मार्क 20-20 मार्काचं डिवायडेशन करण्यात आलेले आहे. मराठी टायपिंग 20 मार्काला आणि इंग्लिश टायपिंग 20 मार्काला असणार आहे. त्यानंतर जे विद्यार्थी स्किल टेस्टला क्वालिफाय होतील त्यानंतर त्यांना इंटरव्ह्यू 20 मार्काचा मुलाखत असणार आहे. ठीक आहे, तर पाहूया आपण कोण कोण विद्यार्थी क्वालिफाय झाले. सेकंड नंबरला निवृत्ती माजरे सरांना 35 मार्क आहेत. त्यानंतर थर्ड नंबरला आहे दीपक राठोड सर. तर किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे आपण पाहूया. नेक्स्ट पेजवरती टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय आहेत अकोला जिल्ह्यासाठी. 422 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. तर शेवटच्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहे? कॅन्डिडेटला 23 मार्क आहेत. 23 मार्क वाले विद्यार्थी कॅन्डिडेट क्वालिफाय झालेले आहेत. तर आपला जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत त्यांनी लिस्टमध्ये नाव चेक करायचं आहे. ठीक आहे, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF आपण डाउनलोड करू शकता निकाल रिझल्ट पाहण्यासाठी. ठीक आहे, thank you.